नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे शिक्षक भरती फेज 2 2025. तर फेज 2 मध्ये बराच गोंधळ आहे, बरेच फोन आलेत की फेज 2 ॲक्च्युअली नवीन ॲड आहे की मागचाच काही कंटिन्यू होणार आहे, तर त्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. आता या ठिकाणी फेज 2 मधलं जी काही आहे तर मागचे जे विद्यार्थी आहेत ते भरणे असा या ठिकाणी म्हणजे असं भरायचं असं काही नाही आहे. फक्त जे काही विद्यार्थी उरलेले आहेत तर उरले कोणते, तर त्या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅनच्या काही जागा सापडलेल्या नाहीत, त्या जागा थोड्याशा खाली आहेत. आणि काही ST category असेल त्या जागा आपल्याला सापडल्या नाहीत, म्हणजेच गव्हर्नमेंटला सापडल्या त्या जागा थोड्याशा 1000-1200 जागाचा डिफरन्स आहे तो तेवढाच राहिलेला आहे. आणि त्याकरता ती फेज 2 नाही, फेज 2 याच्याकरता की नवीन ॲड पूर्णपणे येणार आणि ज्या मागच्या उरलेल्या 1200-1300 जागा आहेत त्या नवीन ॲडमध्ये पुन्हा काय होतील, ॲड होतील. विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की ते मागच्या त्यामध्ये कन्वर्ट करा, पण तसं कन्व्हर्शन होण्याची शक्यता नाही. त्याच्यामुळे फेज 2 याचा अर्थ नवीन ॲड नोटिफिकेशन तुम्हाला येईल कोर्टाच्या नियमानुसारच, मागच्या वेळेस जसं झालं होतं त्याचप्रमाणे यापर्यंत यायला पाहिजे होतं, परंतु निवडणूक आणि मधात बरंचसं कालावधी तो गेलेला आहे म्हणून तो लांबला कालावधी. तर ते आपल्याला नोटिफिकेशन 15 किंवा जानेवारीमध्ये तुम्हाला 100% येईल आणि त्याच्यानंतर लगेच 25 ते 30 दिवसामध्ये तुमची एक्झाम होईल. मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं, ज्यावेळेस मला पूर्ण माहिती काढली की आता येणार त्यावेळेस तुम्हाला सांगितलं, परंतु तुम्ही नोटिफिकेशन येईपर्यंत थांबले आणि त्याच्यानंतर फक्त आपल्याला 22 दिवस मिळाले. मग वेळेवर आम्ही काय करू हा महत्त्वाचा मुद्दा. वेळेवर काहीच होत नाही. जर तुम्हाला वाटत असेल मागच्या वाजता चान्स तर आपला हुकला, ते विद्यार्थी लागून गेलेत, एवढे सारे विद्यार्थी लागलेत, नुसतं आपण त्या ठिकाणी म्हटलेलं नव्हतं की आमच्याकडं असं आमच्याकडं तसं, हा रिझल्ट आहे आपला. आणि हे सगळे विद्यार्थ्यांचा फोटो असे भरपूर सारे आहेत, त्यातला एक आपण फक्त डेमोसाठी घेतलेला आहे. तर मग तुम्हाला जर वाटत असेल की नाही आपलं सिलेक्शन या कंडिशनला व्हायलाच पाहिजे, तर तुम्हाला आजपासून अभ्यास स्टार्ट करायचा आहे. फ्रॉम टुडे व्हिडिओ झाला की लगेच अभ्यास त्या ठिकाणी सुरुवात करायचा. आता तो अभ्यास कसा करायचा, IBPS pattern काय, मागच्या वेळेस पण आपण घेतलं, आता यावेळेस तुम्हाला कशा कशा प्रकारे करायचा. मागचा तुम्हाला आता पेपर या ठिकाणी स्टडीसाठी आहेत, मागच्या वेळेस पेपर पण स्टडीसाठी नव्हते, तरी आपण वेळेवर 22 दिवसामध्ये नियोजन करून मुलांचा रिझल्ट भरपूर प्रमाणात आणला. त्याच्यामुळं तुमचा अभ्यास कसा करायचा, बुक्स कोणते वापरायचे, किती वेळ अभ्यास करायचा, कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, हे सर्व तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्यानुसार हे वेगवेगळं असतं, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगेल. आणि तो जो काही व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपला केव्हा येईल, येत्या 2 दिवसामध्ये आपण त्या व्हिडिओला लॉन्च करू. तो येईपर्यंत तुम्ही काय करा, मिनिमम गणित बुद्धिमत्ता या विषयाचा अभ्यास.